बघ बघ किती प्रेम आहे माझा.
बघू दे बघू दे किती प्रेम आहे, किती बघा प्रेम आहे. नमस्कार मित्रांनो, मी विजय बागवे तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आता सकाळचे वाजले पावणे सहा आणि मी उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जवळ. आज मी जाणार आहे लोणावळ्याला, म्हणजे आज आहे भाऊबीज, त्यानिमित्त मी लोणावळ्याला जाणार आहे आणि इंटरसिटी पुणे इंटरसिटी या ट्रेनने जाणार आहे. थोड्या वेळात आठ नंबर प्लॅटफॉर्मला लागणार आहे. चला मग आजचा ब्लॉग पुरा ट्रेनचा असेल आणि भाऊबीजचा असेल, नक्कीच शेवटपर्यंत आवडला तर लाईक करा. चला समोर बघा इंडिकेटर आहे, सगळे ट्रेनचा टायमिंग दिलेला आहे, कुठली ट्रेन कुठून किती वाजता निघणार आणि काय नंबर आहे सर्व त्या इंडि स्क्रीनवरती दिलेलं आहे. ते बघून तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊ शकता. आणि या साईडला सर्व बघा, या साईडला आठ नंबर, नऊ नंबर आणि इथे दहा नंबर, अकरा नंबर आणि गावी जायला को कोकणात जाणार चौदा नंबर आणि तेरा नंबर सर्व त्या साईडला. आणि आपण आता आठ नंबरला जाऊया. हे बघा इथे आता प्लॅटफॉर्मला आठ नंबर प्लॅटफॉर्मला पुणे इंटरसिटी ट्रेन आलेली आहे. पाच छप्पन झालेत. सर्व पब्लिक चढायच्या हिशोबात आहेत. हे बघा इंटरसिटी. इथून बघा जनरल डबा चालू झालेला आहे आणि बघा बघू शकता गा एक तास अगोदर गाडी आली आणि फुल गर्दी आहे, पॅक झाली आहे. आणि आपला डबा आहे त्या पुढचा. चला आपण डब्यात जाऊया. तीनच डबे जनरल आहेत, बाकी सर्व बुकिंगवाले आहेत. पुढे तीन डबे मागचे डबे, तीन डबे जनरल पकडल्या सोडल्यानंतर पुढचे डबे हे बुकिंगवाले आहेत. आणि चला आपण आतून या ट्रेनमध्ये जाऊया. वॉशरूम आहेत आणि हे सिटिंग अरेंजमेंट आहे अशी, खूप छान सिटिंग अरेंजमेंट आहे. हे बघा
यायचं की नाही आता?
बघा आणि ते आमची फॅमिली बसलेत, शौर्य आणि आणि आपली ही सीट आहे आणि सीट पण खूप छान आहे, मऊ आहे. आणि आपली सीट इथे आहे, म्हणजे आतमध्ये चढून मी सेकंड सीट पकडलेली आहे आणि सेकंड क्लास डबा आपला आहे जनरल, कारण की अगोदर मी तिकीट बुक केली नव्हती आणि या ट्रेनमध्ये जनरल डबा पकडला आहे. आणि आम्ही सर्व शौर्य कुठे जाणार आहे? लोणावळ्याला आम्ही सर्व निघालो आहे भाऊबीजसाठी ना. हम्म. आता हा आजचा प्रवास तुम्हाला पुणे इंटरसिटी ट्रेनचा असणार आहे, ते लोणावळ्यापर्यंत. तिथून मग आपण माझ्या बहिणीच्या घरी जाऊया, पूजाकडे. चला, आजचा प्रवास तुम्हाला सर्व दाखवत राहील, तर नक्कीच शेवटपर्यंत पहा. आता आपली ट्रेन सुटलेली आहे पुणे इंटरसिटी, बरोबर टायमावर सुटले सहा चाळीसला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरनं, प्लॅटफॉर्म नंबर आठवरनं सुटलेली आहे. परफेक्ट टायमावर सुटली. आणि आपली ट्रेन कशी टर्न घेते, किती सुंदर दिसते बघा. समोर बघू शकता सूर्योदय झालेला आहे, खूप सुंदर असा लाल लाल वाटते. गर्दी बघू शकता पुण्यासाठी जाण्यासाठी लोक. लोणावळा पुणे लोणावळा जास्त खाली होईल ट्रेन. गर्दी बघू शकता दादर स्टेशनला. गर्दी बघू शकता, गाडी पुरी फुल झाली आहे, पुरी गाडी फुल झाली. दादरला गाडी पुरी फुल होते आणि त्यासाठी मी सी एस टीला जाऊन बसलेलो. तिथून कसं बसायला भेटतं व्यवस्थित, म्हणजे एक तास अगोदर जाऊन थांबलो तर तुम्हाला बसायला भेटतं सी एस टीला. आणि दादरला तुम्हाला बसायला भेटत नाही, कंटिन्यू लोणावळ्यापर्यंत तुम्हाला उभं राहायला लागतं. त्यासाठी मी सी एस टीला जाऊन बसलो, त्याचा फायदा भेटला. आणि गर्दी बघू शकता दादरला बघा, उभ्याने आता ट्रॅव्हलिंग करतील ते लोणावळ्यापर्यंत. दादरवरनं पण ट्रेन सुटलेली आहे, फक्त दोन मिनटं ट्रेन थांबली आणि सुटलेली आहे दादरवरनं. सात सतरा झाले आणि ठाण्यावरनं ट्रेन सुटलेली आहे.
रेल्वे लाईन ओलांडून
साफसफाई आणि इथं पण गर्दी भरपूर आहे.
एक जलद गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेल्वे लाइन.
कर्जत आलंय आता आणि गाडी इथून कर्जतला थांबणार नाही, सरळ निघणार आहे. आणि साडेआठ झालेत. खंडाळा रेल्वे स्टेशन आलंय. नऊ आठ सत्तावन्न झाले. खंडाळा रेल्वे स्टेशन वरती बघू शकता, बंगले बघा. ते खासियत आहे खंडाळ्यामध्ये, सर्व बंगले आहेत वरती. अर्धे ऍक्टर लोकांचे बंगले आहेत. आणि लोणावळा आलाय. नऊ वाजून तीन मिनिटांना लोणावळा स्टेशनला आपण आलेलो आहे. ट्रेन आता सुटली आहे लोणावळा नाही बघा. ट्रेन गेली आता पुढच्या मार्गाला आणि आपण लोणावळ्यामध्ये आलोय. नऊ वाजून पाच मिनिटं आले, लोणावळा स्टेशनला उतरलोय आणि आता आपण जाऊया ऑटो पकडायला. चला निघूया या मार्ग. हा बघा, हा लोणावळा तिकीट काउंटर आहे आणि त्याच्या बाहेरच हे ऑटो लागतात आपण. त्या ऑटो पकडून आपण निघूया. हे बघा आमची नुरवीबाई. ए नुरवी, हे बघा आमच्या बहिणीचं घर आहे. नुरवी नुरवी, कशी आहेस तू?
हाय कर.
बाई, काय ग?
हाय कर. कोण आहे ती?
ए, मी कोण आहे? दादा आलाय, वडापाव घेऊन पुढे गेलाय, वडापाव घेऊन पुढे गेलाय.
दादा गेला घरी.
चला, काय करते?
मग हाय.
हाय.
तू मामाला हाय नाही केलं?
दर्शनाला झाली पाहिजे.
अरे शौर्य,
हे पहिले हजर. खा खा क- चकली खा.
आम्ही सकाळ सकाळी लवकरच.
हा हा, चल ए बसा. ए नुरवी, चल ये इकडे.
गाडी होती आणि लगेच सुटली.
भाऊबीजला सुरुवात झाली आहे. पहिला शौर्य बसलाय आणि आमची नुरवी.
दादाला किती लाव.
आ.
काळं वाटतोय ना?
हा, ही लाईट लावा.
हा, लाव व्यवस्थित.
हा,
हा,
सुरू करायचं गाडी बोलायला नको. काय काय काय
मस्त. हा, लाव.
तिकडे सरक ना तू, आत हो ना. हा, दादाला भर- हे मिठाई भरव.
हा
दादा, आखी का मिठाई?
हा हा,
दादा, आखी का? सोड नुरवी.
खा खा. हा खा.
हा बघ.
धर, ओवाळ दादाला.
व
भाऊजी, माझं एक काम कराल काय?
हा.
टोपी असली तर
बाई, आता शोधायला लागेल.
टोपी, कॅप.
रुमाल ठेव डोक्यावर.
हम्म, बस.
का रे?
हा,
हे का दादाला दे.
घे ना.
अयो.
अहो, पांढरे गांधे टोपी.
ए नाही बाबा, शोधायला लागेल तुला, बस.
नाही ये.
इकडे बघा दोघं.
इकडे बघ, मामाकडे बघ.
नाही काकी.
इकडे बघ.
नाही.
हा बघ कसं आहे ना.
अरे, जॅकेट मला.
ए नुरवी, कसं आहे?
हे होईल ना ग? अगे त्याच हिचं मी बघते होतंय, तिला वीस नंबर बरोबर आहे.
होईल होईल. हा बघ, दाखव नुरवी इकडे.
हा, वा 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 बाई ना.
वाव वाव, जॅकेट आहे, जॅकेट.
Thank you बोल दादाला, thank you.
Thank you, thank you.
Thank you.
नंतर काय आला? हम्म.
होईल ना? आणि जीन्स
हम्म. होईल होईल.
होईल ना?
शौर्य, तुला दाखव काय भेटलंय. व्हेरी गुड.
तसं ते तुला पटीलाच घेतलेलं आहे. जर नाही झालं तर मम्मीच्या इथे जा, मग मम्मी देईल तुला चेंज करून.
चला.
हा, तू केलं ना?
मामा बोलते का मामा बोलते?
गरम लागलं ना? खोलायचं काय? इथून दिसतं काय? हा, हवा आली ना?
मम्मी, मामा.
गार आहे ना?
गार हवा ना? गरम व्हायला लागलं ना?
थोडं का
हा, गाडी झाली ना.
हे कुठून गेलं?
हा बघा, मला गिफ्ट दिले आहे शर्ट मस्त. भाऊबीज छान आहे ग.
का आलं एवढं? हाईट भरपूर आहे. अरे बापरे.
ए चला भाऊजी, चला, bye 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 bye. चला चला, निघूया इथून आता. या बहिणीकडे लोणावळा निघालोय आता आपण. खोपोली स्टेशनला या ऑटोतून जाऊया. समोर या ऑटोतून खोपोलीला जाऊया. चला निघूया.
कोणी सांगितलं?
आता तीन वाजलेत आणि मी आलोय बदलापूरला माझ्या बहिणीकडे भाऊबीजसाठी. खोपोलीवरनं एक चाळीसची ट्रेन पकडली, ती आता बदलापूरला तीनला आली आणि ऑटोने इथं आलो. तर इथून माझ्या बहिणीकडे आलो, आता इथून माळ्यावरती आलो, आता जावीच्या घरी. चला, दमलेत ट्रेनमध्ये, फुल गर्दी होती. काय
चला जा आता बस जा.
जेवणामध्ये पनीरची भाजी, कोशिंबीर, बटाट्याची भाजी, पुरी, पापड, भात, भरपूर काय काय बाय बनवलेस का तू जेवायला?
तो जा त्याला घेऊन बरोबर इथे.
काय तरी
भरपूर काय काय बनवलंस. हे बघा, आमचे भाऊ सर्व जेवायला बसलेत लाईनीत, पंगत सर्व पंगती जेवायला बसले.
हा ठेव ते जा. ओ ताई त्या साईडला त्या. ए भात डिश कर इकडे.
चला, आणि इकडे
भात.
शौर्य चल जेवायले. चला आम्ही जेवून घेतो आणि नंतर थोड्या वेळाने आम्ही भाऊबीज करणार आहे. त्यानंतर लास्ट नंबर बहीण दर्शिका यांच्या घरी पण जायचं आहे. चला जेवून झाल्यानंतर भेटू.
बाद झालं, बाद झालं.
ठीक आहे.
चला चला
छोटीशी मोठीशी भेट.
इकडे बघ.
इकडे बघा. दोस्ती मध्ये
हं. चला.
सोनू तांदूळ चिकटले गेला, गरमच झाले एवढं.
हे आका अभि दादा.
पूजाने केलं असेल ना? हा एवढा नको मला भरू. देव.
या अभि ये लवकर बाहेर. अभि परत नाही गेला ना? त्याला इकडेच ठेवा. हो, शौर्य बोलत पावडर लावता.
मी पावली लावली.
कुठे लावली पावली? झालं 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 झालं. फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे.
चला.
दिवा मोठा घेतला दादा.
मोठा आहे दिवा, मोठा म्हणजे मोठा ठेवा असं म्हणणं आहे तिचा.
ऐकलंस, त्याला समजलं बघ.
शंभर दोनशे नाही, पाचशे हजारचे असे आहेत.
नाही, एवढा नाही.
हा पिंक
कोणता पॅन कार्ड आला?
केक आला सांगतो.
थोडं इकडून थोडं नाही, तोडून नाही.
आवडते काय बघा.
हम्म हे बघा इकडे
इकडे बघ. एक आपण फोटो काढतो आपण.
झालेलं आहे या प्रकारे भाऊबीज आमच्या चौघांची झालेली आहे. चला,
पाहून दे, छान.
हे आमची चिल्लर बिल्लर इथं बसलेले आहेत. देव आहे तो आमच्याकडे नाही येत?
गरमी चालू असते भरपूर.
चल ना, लय रडतो, तोंडाने बोल ना. मान हलवतो फक्त.
फटाके फोडायला घाबरतो, फटाके फोडायला घाबरतो, नाही घाबरायचं.
काय तो हलणारा कुत्रा आहे काय? असा असा मान हलवतो. येतो काय आमच्याबरोबर? नाही, चल नाही. चला, या प्रकारे झालेली आहे भाऊबीज.
फटाके फटाके फोडायला घाबरलं की कसं व्हायचं?
थोड्या वेळाने निघू.
ठीक आहे.
बरं, पाणी आणला भाऊजी, पाणी द्या. ए चल, बाय. चला, बदलापूरवरनं आपली ट्रेन सुटलेली आहे. आता लास्ट नंबर बहीण आहे दर्शिका, दर्शिका तिच्याकडे चाललो आम्ही. कंटाळा आला शौर्य?
नंतर लास्टला अकरा वाजता गर्दी कमी होईल.
काय बोलतो?
लास्टला अकरा वाजता गर्दी कमी होईल.
आता कोणाकडे जाणार दर्शि शौर्य? आता कोणाकडे जाऊया?
आत्ती.
कुठली आत तू?
दर्शिका.
मग बोल ना मोठ्याने. हम्म. आता दर्शिका आपल्या बहिणीकडे जाऊया नाऊरला. चला, आठला पाच मिनिट आहेत आणि मी आता आलोय नाऊरला माझ्या तिसऱ्या बहिणीकडे, दर्शिकाकडे. चला आज जाऊया, तिच्या बिल्डिंगमध्ये आलोय. हाय, हे बघ, ए या बाबा आत्ताच आले ते.
मोठा दादा आला. वहिनी
बाईक वरती जाऊन काय उपयोग झाला? आत्ताच आलेत.
माझी रांगोळी बघितली की नाही ते पहिलं सांगा.
हा बघितली, हा नाही बघितली, नाही बघितली.
बघ बघ.
हो हो, काय बाबा रा रांगोळी बघ काय काढली. हो हो, भाऊबीज मस्त सुंदर सुंदर रांगोळी काढली,
माझी रांगोळी नाही बघ.
आणि तिथे आलो नाहून
मस्त हा? बॉल मस्त.
हो, thank you. तुमच्या
भांडुपला का उतरला?
हे आत्ताच आले ते.
नाही, ठाण्याला गडबड होते.
गर्दी होते, त्यापेक्षा भांडुपला उतरलो इथं आलो.
जरा फ्रेश होऊया, नंतर भेटूया.
ठाण्याला आहे ना.
एवढी मोठी
आले.
ए, उष्टी कोण खाणार नाही, चिटिंग आहे.
पूर्ण का?
पूर्ण संपली का? गौरी शंकरची आहे.
कडक आहे ना.
अहो, जेवत नाही तर ती तरी खावा.
ए अरे अरे वा.
Photo photo photographer photographer.
हे कुठे गेला ए?
Photographer आमचा ना लय चुकीचा आहे.
काय बोलली?
हे बघा,
हा हा, अरे काय नाही, चल.
कोण कोण कोणाचे कुठले फोटो काढतोय?
बघ बघ किती प्रेम आहे माझा.
बघू दे, बघू दे किती प्रेम आहे.
एवढा प्रेम आहे, किती बघा प्रेम आहे. चिकटले, जास्त चिकटले.
ते निघतील ना पण परत?
दिवसभर त्याला सतत असं फोन करून करून.
मग माझा भाऊ मला दररोज सकाळी उठल्यापासून पूर्ण पूर्ण पूर्ण
हो भाऊजी, ते किटकेल आहे ना, तिकडे जाणारच नाही हा बघा.
हे फोटो काढ.
अरे बाबा, आता नाही काढला, हा भिजला इथे रुमाल.
पूर्ण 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 नाही
हा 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 हा, काय काय काय
अरे अरे नको, नाही तर परत जातो.
ए खाऊन दे, खाऊन दे.
मारेल मी. अरे कशाला अभि, असं नाही करायचं,
मग काय दिला नाही तर काय करणार तुम्ही?
असं नाही, नको.
मग पैसे नाही मग काय करणार?
हे बघा.
हा काय छान आहे ना.
आवडेल ना
बहिणीची काय भाऊजी.
भाऊबीज?
ए अरे ए माझं माझं दाखव, माझं कुठे आहे?
Road star.
हा रोड स्टार. या हे माझं आहे, गिफ्ट आहे, टी शर्ट आहे, रोड
रोड स्टार,
काय टी शर्ट आहे?
स्टार
रस्त्यावरचा टी शर्ट.
टी शर्ट आहे.
रस्त्यावरचं आहे.
मला त्याचा कपडा खूप आवडतो.
हे बघा, हे बघा,
ऑफर होती मस्त.
आवडलाय ना?
दोन आहेत, म्हणजे
एक वर फ्री.
हा, ऑफर होती.
डबल एक्सेल
ऑफरवरती होती, दोन भेटलेत.
त्यांना टी शर्ट पाहिजे होते.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. दर्शिका thank you. एक वरती एक दिली, नेक्स्ट टाइम पैसे दे एक वरती एक, एक एक हजारचे. हा काय Thank you.
पाचशे पाचशे.
हा
welcome bro के लिए thank you नहीं.
thank you. हा दर ठेव तिकडे, जपून ठेव. हं.
घालून बघा ना.
माझा ड्रेस पण छान आहे, बघा बघा बघा,
घालू, हा घालतो. हा चांगला आवडला तुला?
खूप आवडला, खूप छान आहे.
आवडलाय? हा
कलर चांगला आहे.
मस्त आहे.
तू पहिला पाठवलास ना तेव्हाच मला लगेच आवडला.
हा
हम्म. चला
हा बोल.
आता हे नवरदेव आलेले आहेत.
ओ
माहिती तो
अरे तू माझं नाव घेऊन मला काय बघ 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 करते? तू लाव ना.
तुला दाखवते.
भाऊजी इकडे या. अभि अभि भाऊजी
अरे ते घामामुळे चिकटले, आमच्या घामामुळे चिकटलेले आहेत.
त्यांना बाजूला होते जरा.
ए बाजू थांब थांब. हे बघ, हे बघ, मला मला
अभि साईडला हो.
थांब थांब थांब.
तुझी तू मला असं वाटतं तू लग्नाला चाललाय.
नको मला.
तो लय घाबरतो फटाके फोडायला दर्शिका.
तू तुटतो की नाही?
कोण?
बापरे एवढा.
देवांश लय रडतो माहितीये.
ए
चला
अरे मागे.
अरे हे कशाला ठेव तुला.
चला, आज दर्शिकाने आणि भाऊजींनी व्हेज बिर्याणी मागवली आहे.
ए
मस्त आहे बघ ना, दिसते तर चांगली, टेस्टला पण चांगली असेल.
लोणचं आहे ना भाऊजी, तुम्ही इथे बसा.
खूप छान आहे.
बघा चांगली आहे ना. हे कशी आहे इथे यांच्याकडे बनते ती?
नाही,
हैदराबादी बिर्याणी वन के जी समथिंग आठशे रुपये.
किती?
अभि दादा, तू आजोबा चला.
आठशे.
आठशे रुपये वन के जी, म्हणजे एक किलो आठशे रुपये. आणि टेस्ट खूप छान असते बोलते दर्शिका. बघूया आज खाऊन.
नाही ना.
काय?
अभिषेक आहे, त्यानंतर
ए नाही, बस बस.
काय आलं?
सोनू आहे, भाऊजी आहे, अश- अश्विनी आणि शौर्य आहे.
नाही, दादा बसेल ना.
आणि आकाश आकाश गेला घरी, त्याला लोक दुसरीकडे भाऊबीजला जायचं त्यांच्या बहिणीकडे.
भाऊजी, तुम्ही या ना भाऊ, तिकडे बसत.
आता आम्ही जेवून घेतो. चला
अहो, हा बसू नाही इथं.
ह्या बॅगा दे, त्या बॅगा आहेत ना.
बिर्याणी, पापड आणि कोशिंबीर आहे. चला जेवून घेऊया काय?
हे पाणी बॉटल घेतल्या.
हो हो जेवा चला.
चला चला जेवून घेऊया.
या लोणचं खायला लोणची.
चला जेवून घेऊया, नंतर भेटूया.
दोन दिवसात आम्हाला ब्लॉग मिळाला बघायला मिळेल.
हो चल बाय.
बाय. हो, जेवण झालं भाऊ सर्व.
चला आता दर्शकाच्या घरातून नावरमधून निघालोय आम्ही, बिल्डिंगमधून. आत्ताच घरी आलोय. रात रात्रीचे वाजले पावणे बारा. सकाळी प्रवास केलेला आपण सी एस टीवरनं, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरनं सहा चाळीसची ट्रेन पकडली, ते आपण पोहोचलो लोणावळ्याला. बहिणीकडे भाऊबीज केली. त्यानंतर आलो मी बदलापूरला तीन वाजता. माझ्या बदलापूरच्या दर्शना म्हणून बहिणीकडे प्र भाऊबीज केली. संध्याकाळी आलो नाहूरमध्ये, तिथून मी भाऊबीज करून आत्ता मी घरी आलो. हा दिवसाचा पुरा प्रवास होता माझा भाऊबीजचा. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशीच नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata, bye bye, take care, bye.